नमस्कार, मी Doctor Mayuri from Dr. Mayuri's Physiotherapy Clinic. आपण जेव्हा 40च्या नियर असतो किंवा 40च्या एजमध्ये असतो, त्यावेळेला काय छोटे छोटे बदल केले पाहिजेत याबद्दलच्या पाच टिप मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यातली पहिली टिप म्हणजे पुरेशी झोप घ्या, कारण आपली झोप जर व्यवस्थित 7 ते 8 तास झाली नाही तर आपलं शरीराचं मेटाबॉलिझम बदलतं आणि मेटाबॉलिझम बदललं की काहीतरी दुखतं किंवा आपल्याला पेन्स, एक सुरू होतात किंवा आपलं वजनसुद्धा वाढू शकतं. त्यामुळे झोप ही पुरेशी घ्या. दुसरी महत्त्वाची टिप ती म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग किंवा दिवसातनं दोनच वेळा जेवणं असे प्रकार करू नका, कारण यामुळे बरेचसे हॉर्मोनल चेंजेस आपल्या बॉडीमध्ये होऊन आपल्याला त्याचा फायदा होण्यापेक्षा त्याचे दुष्परिणाम जास्त आपल्याला दिसायला लागतात. त्यामुळे अगदी वेळोवेळी 2-2 तासांनी खा, काहीतरी हेल्दी खा निश्चितच. तिसरी टिप ती म्हणजे एक्सरसाइज. एक्सरसाइज हा पार्ट आणि पार्सल बनवा आयुष्याचा. याच्यामध्ये ॲटलिस्ट 5 दिवस तुम्ही आठवड्यातले एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, ज्याच्यातले मी सांगेन 2 दिवस स्ट्रेंथ ट्रेनिंग करा, उरलेले 2 दिवस कार्डिओ करा आणि एक दिवस तुमच्या आवडीची ॲक्टिव्हिटी करा. यामुळे तुमचं हॉर्मोनल बॅलन्स मेंटेन राहील, तुमचं वजन मेंटेन राहील आणि तुमची एनर्जी लेवलसुद्धा खूप जास्त वाढेल. चौथी टिप ती म्हणजे पुरेसं पाणी प्या. डिहायड्रेशन झालं की बरेचसे प्रॉब्लेम्स येतात, त्यामुळे पाणी व्यवस्थित प्या, पुष्कळ प्रमाणात प्या आणि आपली बॉडी डिटॉक्सिफाय करा. सगळ्यात महत्त्वाची पाचवी टिप ती म्हणजे स्वतःला पुरेसा वेळ द्या. त्यामुळे काय होईल, आपली चिडचिड कमी होईल, आपण आपल्या आवडीची गोष्ट करू शकू. ॲटलिस्ट थोडा वेळ निश्चितच आपण स्वतःसाठी काढू शकतो आणि स्वतःच्या आवडीची गोष्ट करू शकतो. त्यालाच आपण मी टाईम म्हणतो. ओके, सो ह्या पाच टिप फॉलो करून बघा, निश्चित तुम्हाला याच्याने छान वाटेल.